महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या SBN Marathi वृत्तवाहिनीवर.
मिरज प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ, राजकीय वारसा नसलेल्या तीनही उमेदवारांचा दमदार प्रचार. मिरजेतील प्रभाग 4 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार गजानन धोंडीराम मोरे, सौ शुभांगीताई तानाजी रुईकर, सौ मुग्धा माधव गाडगीळ यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ करण्यात आला. शिवसेना महापालिका क्षेत्र प्राध्यापक मोहन वनखंडे सर आणि जिल्हा महिला प्रमुख यांच्या उपस्थितीत प्रचार रॅली काढून मतदारांच्या गाठीभेटी पार पडल्या. प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेनेने भाजपच्या विरोधात कोणताही राजकीय वारसा नसलेल्या नवख्या तीनही उमेदवारांना शिंदे शिवसेनेने उमेदवारी देऊन न्याय दिला आहे. मिरजेतील प्रसिद्ध आणि आराध्य असलेले देवस्थान श्री काशी विश्वेश्वर देवस्थानात प्रचाराचा नारळ फोडून काशी विश्वेश्वराचे दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. यावेळी गजानन धोंडीराम मोरे, मुग्धा माधव गाडगीळ, शुभांगी तानाजी रुईकर, माधव गाडगीळ, तानाजी रुईकर, शिवसेना नेत्या सुनीताताई मोरे, श्रेयस गाडगीळ, रवी मोरे, संदीप दिंडे, भास्कर पवार, रोहित भिसे, संभाजी निकम यांच्यासह शिवसेनेचे अनेक शिवसैनिक आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून भाजपाचा गड असलेल्या या प्रभाग क्रमांक 4 मधील नागरी समस्या सोडवण्यासाठी शिवसेनेने कोणताही राजकीय वारसा नसलेल्या उमेदवारांना भाजप विरुद्ध मैदानात उतरवले असल्याचे सांगत या प्रभागात शिवसेनेला मिळत असलेला वाढता प्रतिसाद पाहता या प्रभागात सर्वच शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास मोहन वनखंडे सर यांनी व्यक्त केला आहे. शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे यावेळी महापालिका क्षेत्रप्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे, सुनीताताई मोरे यांनी मतदार राजाला आवाहन केलं आहे.
SANGLI मिरज कुपवाड महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ ब्राह्मणपुरीमधील जागृत असलेलं हे काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये या चारही उमेदवारांच्या समवेत आपण इथं करतो आहोत. यामध्ये प्रभाग 4 अ मधून OBC महिला गटातून शुभांगीताई रुईकर उभा आहेत. त्याचबरोबर 4 ब मधून सर्वसाधारण स्त्री म्हणून मुग्धाताई माधवराव गाडगीळ उभा आहेत आणि 4 क मधून आमचे सर्वसाधारण पुरुषमधून गजानन धोंडराम मोरे हे 3 उमेदवार आता पक्षाने आम्ही जाहीर केलेले आहेत. अशा ह्या 3 उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ आता इथं झालेला आहे. माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखालील या शिवसेनेच्या पॅनलला मला वाटतं हे तिन्हीही उमेदवार नवखे जरी असले तरी समाजाचा मध्ये काम करणारे, सामाजिक उपक्रम करणारे माधवराव गाडगीळसारखे आमच्याकडे आहेत, तानाजीराव रुईकरसारखे आहेत आणि गजाभाऊ असे हे सगळे आमचे समाजामध्ये काम करणारे, राजकारणामध्ये कमी पण समाजकार्य करणारे जास्त असे हे आमचे उमेदवार दिलेले आहेत. या प्रचार शुभारंभासाठी आमच्या महिला आघाडीच्या संपर्कप्रमुख सुनीताताई मोरे उपस्थित आहेत आणि सगळे नागरिक पदाधिकारी उपस्थित आहेत. खरं मला विश्वास आहे की जनतेला आता बदल हवा आहे आणि तो बदल स्वच्छ चेहऱ्याची माणसं हवी आहेत आणि विकास करणारी माणसं हवी आहेत आणि विकास हा फक्त नगर विकास खात्याच्या माध्यमातून माननीय आमचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या नगर विकास खात्याकडून आम्हाला भरपूर निधी मिळेल आणि त्या निधीच्या आधारावरती आम्ही या प्रभाग क्रमांक 4मध्ये बरोबरच काय SANGLI मिरज कुपवाड महापालिकेमध्ये आम्ही विकासाची गंगा वाहू यासाठी आम्ही आश्वस्त करतो या नागरिकांना. माझी विनंती असेल या प्रभाग क्रमांक 4मधील सर्व जनतेला की आमचे हे उमेदवार भरघोस मताने निवडून द्यावेत अशीच सर्वांना आवाहन करेन.
Bureau report, SBN Marathi, Miraj.